तर ही जी मुख्य मूर्ती आहे गणेश गल्ली या प्रसिद्ध अशा गणपतीची, तर त्या मूर्तीचं आगमन आता झालेलं आहे. टाटा कंपाऊंडचा परळचा सम्राट म्हणून ओळखला जाणारा हा गणपती आता येत आहे. आणि आता मुंबईतील प्रसिद्ध अशा नरे पार्क, परळ येथील नरे पार्कचा राजा या प्रसिद्ध मंडळाच्या मूर्तीचं आगमन झालेलं आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, लालबागच्या राजाचा
नमस्कार, मी संतोषी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे अनंत चतुर्दशी म्हणजेच गणपती विसर्जन. तर आज बहुतेक सगळ्या सार्वजनिक गणपती मंडळांच्या गणपतींचं विसर्जन होणार आहे आणि गिरगावला मुंबईमध्ये खूप मोठा हा एक सोहळा असतो आणि तो सोहळा पाहण्यासाठी आता आम्ही जाणार आहोत. आणि आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व मुंबईतील सर्व प्रसिद्ध अशा गणपतींच्या मूर्तींचं दर्शन आपल्याला घडणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण समोर पाहू शकता एक कृत्रिम तलाव आहे. इथे घरगुती गणपती विसर्जनासाठी हे तयार करण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये जागोजागी अशा प्रकारचे तलाव तयार करण्यात येतात महानगरपालिकेकडून. आता समोर तुम्ही पाहू शकता परळच्या विघ्नहर्त्याची मनमोहक अशी मूर्ती कमळावर एका पायावर उभा आहे आणि मागे मोर आहे, शिवाय हातामध्ये वीणा देखील आहे. माटुंगा महेश्वरी उद्यान येथील प्रगती सेवा मंडळ या मंडळाची मूर्ती आता समोरून येत आहे. माटुंग्यातील सगळ्यात उंच मूर्ती म्हणून ही प्रसिद्ध आहे. अगदी मी लहानपणापासून या गणपतीचं दर्शन घेत आलेली आहे, कारण मी माटुंग्यामध्येच लहानाची मोठी झालेली आहे. आणि ही खूपच मूर्ती मोठी असते ह्या लोकांची, दरवर्षी खूप सुंदर असते. आता आम्ही चिंचपोकळीच्या ब्रिजवर उभे आहोत आणि या ब्रिजवरून लालबाग आणि परेल या विभागाच्या ज्या मूर्त्या आहेत त्या गिरगाव चौपाटीच्या दिशेने पुढे जात आहेत विसर्जनासाठी. आणि आता विसर्जन मिरवणुकीला रंगत चढत आहे. जसं जसं दिवस मावळत मावळत आहे तसं तसं एको एका पाठोपाठ एक मोठ्या मोठ्या मूर्त्यांचं आगमन होत आहे आणि त्या चौपाटीच्या दिशेने मार्गस्थ होत आहेत विसर्जनासाठी.
मुंबईतील सर्वात प्रसिद्ध अशा गणेश गल्ली या गणपतीचं आगमन झालेलं आहे. बावीस फूट उंच मूर्ती असते या मंडळाची आणि ही पूजेची मूर्ती आहे छोटी.
बाबू परत परत बाबा परत परत इकडे गणपती हे बोल. मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची बोल. हा?
पूजेची मूर्ती पुढे गेल्यानंतर काही वेळानंतर ही जी मुख्य मूर्ती आहे गणेश गल्ली या प्रसिद्ध अशा गणपतीची, तर त्या मूर्तीचं आगमन आता झालेलं आहे आणि सगळेजण त्यांचं मोबाईलमध्ये फोटो कॅप्चर करण्यासाठी सगळेजण पुढे सरसावलेले आहेत. आणि सगळ्यात मुंबईचा हा प्रसिद्ध असा गणपती यांचं डेकोरेशन देखील खूप सुंदर असतं. यावर्षी त्यांनी महाकाल या थीमवर डेकोरेशन केलेलं होतं आणि त्या स्वरूपातच ही मूर्ती पण आहे त्या थीमला साजेशी अशी. तर आता ती मूर्ती विसर्जनासाठी गिरगाव चौपाटीच्या दिशेने जात आहे. मुंबईचा शाहू या मंडळाची मूर्ती आलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता या मूर्तीच्या हातामध्ये नांगर आहे. नांगर हातात आणि एका हातात नांगर आणि एका हातात गदा आहे. तर खूपच छान मूर्ती आहे, एक संदेश देणारी अशी मूर्ती आहे शेतकऱ्यांसाठी, आपल्या सर्वांसाठी. टाटा कंपाऊंडचा परळचा सम्राट म्हणून ओळखला जाणारा हा गणपती आता आपल्या समोर येत आहे आणि एक भल्या मोठ्या अशा नंदीवर शंकराच्या रूपामध्ये हा गणपती आहे आणि खूपच सुंदर मूर्ती आहे. नंदी तर तुम्ही पाहू शकता केवढा मोठा आहे आणि त्याच्यावर शंकराच्या रूपामध्ये आपला गणपती बाप्पा आहे. तर खूपच सुंदर आहे आणि आता ही मूर्ती देखील गिरगाव चौपाटीकडे जात आहे. आता आपल्याला समोरून करी रोडचा कैवारी हा गणपती येताना दिसत आहे. बैठी मूर्ती आहे आणि खूप सुंदर मूर्ती आहे ऑरेंज कलरमध्ये. उभे राहून पाय दुखल्या दुखल्यामुळे आता सगळ्यांनी रस्त्यातच बसून घेतलेलं आहे आणि थोडंफार काहीतरी खाऊन पण घेत आहोत. तसं जेवण झालेलं आहे पण आता एक टाइमपास म्हणून थोडंफार खातोय आईस्क्रीम वगैरे.
आता मुंबईतील प्रसिद्ध अशा नरे पार्क, परळ येथील नरे पार्कचा राजा या प-, प्रसिद्ध मंडळाच्या मूर्तीचं आगमन झालेलं आहे. खंडेरायाच्या रूपामध्ये ही मूर्ती आहे. तुम्ही त्यांचे, अ, अ, कार्यकर्त्यांना पाहू शकता, त्यांच्यावर भंडारा उधळलेला आहे. ज्यावेळेस, अ, गणपती, अ, विसर्जनासाठी मंडपाच्या बाहेर पडला त्यावेळेस, अ, मूर्तीवर हळदीचा म्हण-, भंडारा उधळून त्याचं, अ, हे, स्वागत केलं गेलं आणि त्याच्यामुळे हे जे कार्यकर्ते आहेत सगळे त्यांच्यावरही सगळ्यांवर तो भंडारा पडलेला आहे आणि त्यामुळे सगळ्यांचे जे व्हाईट सदरे होते ते सगळे आता पिवळे पिवळे झालेले आहेत. त्याच्यामुळे त्यांचे कार्यकर्ते हे उठून दिसत आहेत आणि ते लगेच ओळखून येतात की हे नरे पार्कच्या, अ, राजाचे कार्यकर्ते आहेत. सगळे अगदी पिवळे पिवळे दिसत आहेत. बाकी इतर, अ, कार्यकर्त्यांवर गुलाल दिसत आहे. आणि मोठ्या मूर्तीच्या पाठोपाठच त्यांची जी पूजेची मूर्ती आहे छोटीवाली ती देखील एक वेगळ्या ट्रकवर, अ, आहे आणि खूप सुंदर असा फुलांनी तो ट्रक सजवलेला आहे. येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून तिथे लिहिलेलं आहे. आता आपल्या समोर जी मूर्ती येत आहे ती मूर्ती, अ, काळा चौकीच्या मयुरेश्वराची आहे आणि जिचं स्वरूप हे वासुदेवाचं आहे, जे स-, भल्या पहाटे आपल्याला, अ, आपल्या दारामध्ये आधी यायचे त्या वासुदेवाच्या, अ, स्वरूपातील ही मूर्ती आहे. वासुदेव आता फारच कमी पाहायला मिळतात, त्यामुळे एक त्यांच्या रूपातील एक मूर्ती पाहून खूप छान वाटतंय. खूप सुंदर मूर्ती आहे. परळच्या लाल मैदान येथील परळचा इच्छापूर्तीची ही मूर्ती आहे. याच्या पुढे त्यांचा बेंजो पथक होता, त्यावेळी त्यावर आम्ही थोडंफार नाचून घेतलं आणि आता ही त्यांची मनमोहक अशी मूर्ती. एल्फिन्स्टनच्या राजाचं आगमन झालेलं आहे आणि एक त्यांचा मोठासा ट्रक आणि मागे अशी उभी उंच अशी मूर्ती आहे आणि आता त्यांची ही मिरवणूक गिरगाव चौपाटीच्या दिशेने रवाना होत आहे. ही त्यांची पूजेची मूर्ती आहे आणि मागे त्यांची मुख्य मोठी मूर्ती आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता.
बर्फापासून गणपती बाप्पा आणि त्याचं वाहन उंदीर इथे तयार केलेलं आहे. ते जसे जसे वितळत जाशील तसे तसे त्यांचा आकार लहान होत जाईल, पण खूप सुंदर दिसत आहेत. आता ह्या ज्या एका लाईनीत ज्या मूर्त्या आहेत ह्या सगळं सर्व खेतवाडीतल्या मूर्त्या आहेत. आता ही मूर्ती तुम्ही पाहू शकता, आपला आता व-, इंडियाची टीम वर्ल्ड कप जिंकली तर या मूर्तीचा जो उंदीर आहे त्याने आपल्या डोक्यावर वर्ल्ड कप घेतलेला आहे आणि एक प्रकारे आपला खूप मोठा आनंदाचा दिवस होता तो. आणि आता हे सर्व लागोपाठ खेतवाडीचे गणपती आता इथून यायला सुरुवात होईल. आणि ही एक मॅजिकल मूर्ती आहे, ते का ते आता तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. कारण ही मूर्ती एवढी मोठी असून सुद्धा पण ही मूर्ती गोल फिरते, म्हणजे, अ, मॅजिकच आहे एक प्रकारे. आम्हाला पण खूप सुखद धक्का बसला. तर आता तुम्हाला कळलं असेल की मी मॅजिकल मूर्ती का म्हणाली ती. खूपच सुंदर मूर्ती आहे आणि आता ती गिरगाव चौपाटीच्या दिशेने रवाना होत आहे. इथून जवळच आहे गिरगाव चौपाटी. आता आम्ही ऑपेरा हाऊस इथे आहोत, त्याच्यामुळे इथे, अ, गिरगाववरून येणाऱ्या आणि लालबाग परळवरून येणाऱ्या सर्व मूर्त्या इथे पाहायला मिळतात. हा एक मस्त असा स्पॉट आहे जिथून सगळ्या मूर्त्यांचं आपल्याला दर्शन घडतं. महालक्ष्मीचा महाराजा आता आपल्या विसर्जनाच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. मध्य भायखळ्याची ही मूर्ती जणू काय आकाशात उडतच आहे असा भास होतो हिला बघून. खेतवाडी तिसरी गल्लीतील हा, अ, खेतवाडीचा सुखकर्ता म्हणून प्रसिद्ध असलेला हा गणपती, ही विनायकी रूपातली गणपती आहे. ही मूर्ती आगमनापासूनच फार पर-, प्रसिद्ध झाली, कारण की ती स्त्री रूपातला गणपती या, अ, मूर्ती दाख-, या मूर्तीच्या माध्यमातून दाखवलेला आहे. तर त्याच्यामुळे, अ, काही लोकांनी आक्षेपही घेतला होता. काही लोकांनी या मूर्तीवर आक्षेप घेतला होता, मात्र त्याचं एक्सप्लेनेशन मंडळाकडून दिलं गेलं आणि ते खरंच अगदी योग्य एक्सप्लेनेशन होतं आणि त्याच्यामुळे त्यानंतर ही मूर्ती फारच प्रसिद्ध झाली आणि खूप लोकं त्याचं दर्शन घेण्यासाठी तिथे गेले आणि आम्हालाही इच्छा होती त्या मूर्तीचं दर्शन घेण्याची. तर म्हण तिथे मंडपात जाऊन दर्शन नाही घेता आलं, पण विसर्जनाच्या दिवशी आम्हाला या मूर्तीचं दर्शन घडलं, त्याच्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं. आणि खरंच खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि त्यामागचं कॉन्सेप्टही खूप सुंदर आहे. त्याच्यामुळे एकंदरीत खूपच मंडळाने खूप छान प्रयत्न केला होता.
मेसेज देण्याचा या मूर्तीच्या माध्यमातून आजकाल ज्या घटना घडत आहेत त्या घटनाच्या संदर्भात एक मेसेज होता, त्याच्यामुळे खूपच छान असं काम केलेलं आहे या मंडळाने. गिरगावातील प्रसिद्ध असा गिरगावचा राजा म्हणजेच पर्यावरणाचा राजा, कारण ही मूर्ती संपूर्ण शाडू मातीची असते, त्याच्यामुळे ही मूर्ती फारच प्रसिद्ध आहे.
प्यारी प्यारी जोड़ी आई, गणपति को है आप सजाई, गणपति को आप सजाई, सज गया राम दरबार, आज देखो मूर्ति में, सज गया राम दरबार, आज विसर्जन में, आज विसर्जन में.
जगप्रसिद्ध अशा लालबागच्या राजेचे दर्शन घेण्यासाठी आम्ही भायखळा स्टेशन इथे आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता काय क्राऊड आहे आणि काय नाचण्यामध्ये सगळे दंग झालेले आहेत. आणि फायनली ज्या क्षणाची सगळेजण आतुरतेने वाट बघत होते तो क्षण आलेला आहे आणि आम्हाला लालबागच्या राजाचे दर्शन घडलेलं आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
लालबागच्या राजाचा ही शान कोणाची? लालबागच्या राजाची. पडेना आम्हाला. अरे नीचे करो हाथ, मोबाइल वाला आगे वाले. हाथ नहीं दिख रहा है गणपति बप्पा का. मोबाइल नीचे करो भैया, मोबाइल नीचे करो.